नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे 28 ऑक्टोबर आणि वार आहे ट्यूजडे. तर बघू आज काय होते. पहिलेही आपण खूप व्लॉग्स टाकलेले आहेत, तेही जाऊन एकदा बघा, चेक करा आपल्या चॅनलवर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की खूप सारे म्हणजे मी आता जे इन्साईट्स असतात ते पाहिले यूट्यूबचे, तर खूप लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत. तर सबस्क्राईब करा डेली अपडेटसाठी आणि बेल आयकनला दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल जेव्हाही आपली व्हिडिओ यूट्यूबवर येईल तेव्हा. 1 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही आता चाललो आहे Shirgaon Beach la. बघा, आम्ही घरून तर पावडर नव्हतो लावून आलो, आता इथे मस्त फ्रीजची पावडर लावून भेटत आहे तोंडाला. आता 1:50 वाजलेले आहेत आणि समीरने दुपारी फोन केला होता 12 वाजता की आपण शिरगावला जाऊ, थोडं बसून येऊ, टाईमपास असंच रिलॅक्सेशनसाठी. आणि त्याआधी मी कामात होतो, तर मी, समीर आणि अमोल शिरगावला आलो आहे. समोर गेलेलो एक व्हिडिओ काढायला, पण खूप गरम होत होतं आणि इथे सावलीमध्ये बसलो ना तर खूप बरं वाटते. काल रात्री थोडाफार पाऊस पडला म्हणून आज ऊन पडलं आहे, तर खूप गरम होते. बघा, कधी कधी काय होते की आपण Shirgaon Beach la कधीच येत नाही आणि आता असं झालं आहे की दर 2 दिवसात एक फेरी होतेच. आणि आज अमोल आणि समीर आहेत, काळे दिसायला लागले आहेत ते, कारण की उजेड त्या बाजूला आहे आणि मी त्याच्या विरुद्ध आहे. मस्त वाटते बीचवर येऊन, खूप शांतता आहे, म्हणजे गर्दी वगैरे काय नाही मिळत, दुपार आहे म्हणून, नाहीतर वीकडे आहे म्हणून. आणि मस्त गाणी लावली आहेत बाईकवर आणि फुल रिलॅक्समध्ये बसलो आहे. आणि आपल्या व्लॉगमध्ये पहिले खूप मित्र असायची, पण आता काय झालं आहे, सर्व आपापल्या कामात व्यस्त असतात, त्यामुळे कोण जास्त भेटत नाही. आणि भेटले तरी आम्ही म्हणजे असे तेव्हा व्लॉग वगैरे करायचं म्हणजे आठवण राहत नाही. आणि जर तुम्हाला पहिलेचे व्लॉगमध्ये बघायचं असेल तर त्यात जाऊन बघू शकतात का आमचा ग्रुप खूप मोठा आहे आणि पहिले सर्व एकत्र निघायचे बाहेर फिरायला. आता बघू, एखाद प्लॅन झाला पाहिजे सर्वांचा एकत्र फिरण्याचा, तर करूया काहीतरी प्लॅन. आता 2:30 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललोय घरी, निघालो जस्ट. आता आम्ही थांबलोय शिकंजी पिण्यासाठी, घरी जातच होतो, शिकंजीवाला दिसला, शिकंजी प्यायला थांबलोय. 3 वाजून 40 मिनटं झालेली आहेत. घरी आलो, जेवलो, बीचवर गेलेलो, खूप शांतता होती, खूप बरं वाटलं.
आता 7:30 वाजलेले आहेत. पतू पहिलेच येऊन बसला होता निनूच्या हॉटेलमध्ये, माझी वाट बघत होता. आता मी आलोय. हा आहे आमचा निनाद. समीर होता, समीर गेला, कुठे गेला माहिती नाही.
आणि मी हा ब्लॉग बघून आला हार्दिकचा, हा 2% डिस्काउंट देणार आहे मला.
दिला का मित्राला डिस्काउंट?
देईल ना.
ओके.
अजून दिला नाही, द्यायचं बाकी आहे.
आणि मी या अगोदर अमोलकडे होतो, अमोल पेंटिंग करत होता. तुम्ही याच्या अगोदर बघितलं गेला. आता तो लेक्चरमध्ये आहे, त्याकरता तो आला नाही, नाही तर तो पण आला असता. आणि आता मी वडापाव खातो, तुम्ही पण येऊन खा माझ्याबरोबर. या अगोदर मी 2 ऑलरेडी वडापाव खाल्लेले आहेत, पण निनादकडे येऊन खाणं मेंडेटरी आहे. आणि पहिल्याचं आमचं रोजचं होतं अड्डा, 7 वाजता यायचो, 9:30 10 वाजता जायचो गोष्टी करून. आता काय रोज येत नाही, आता प्रयत्न करून रोज यायचा. आता थोड्याच वेळापूर्वी निहार आणि चिराग आले होते, ते गेले घरी आणि आयुषी होता सोबत. आणि ते आलेले म्हणून मी हॉटेलमधून लगेच आलो घरी. आणि बघू आता पुढे काय होते. आता वाजल्यात 9 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. माझं जेवण जस्ट झालेलं आहे. एकदा तुम्ही फेमस झाले ना तर काहीही थंबनेल ठेवा, काहीही टायटल ठेवा, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज जाणारच आहे. तर आणि जर तुम्ही फेमस नसाल तर तुम्हाला खूप लक्ष द्यायला लागेल थंबनेल आणि टायटलवर, जसं की मला द्यावं लागते. आणि थंबनेल तर माझं एवढं अट्रॅक्टिव्ह नसते आणि टायटल पण नसते, मलाही माहिती आहे. पण रोज रोज काय ठेवायचं तेही मला खूप मोठा प्रश्न पडतो रोज. तर होप करतो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.